नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व हनुमान जयंती शांततेत साजरी करा, शांतता कमिटीच्या बैठकीत पोलीस निरीक्षक यांचे आवाहन. डीजेच्या आवाजाची मर्यादा ओलांडल्यास व आक्षेपार्ह गाणे वाजविल्यास गुन्हे दाखल करणार. शांतता कमिटीच्या बैठकीस पोलीस पाटील व जयंती कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती.
उच्च न्यायालयाचे निर्देश आहेत, 75 डेसिबलपेक्षा कुठलाही आवाज जास्त नसावा. त्याच्यावर जर नाही झालं तर सक्त सक्त कारवाई करावी. त्याच्यामुळं आवाजाची मर्यादा, वेळेची मर्यादा आपण सर्वांनी पाळावी. आपण
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व हनुमान जयंती शांततेत साजरी करावी असं आवाहन परंडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप कुमार पारेकर यांनी केलं आहे. दिनांक 13 एप्रिल रोजी हनुमान जयंती तर 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असल्यानं दिनांक 12 एप्रिल रोजी पोलीस ठाण्यात शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. जयंतीच्या मिरवणुकीच्या मार्गावरील खड्ड्यात मुरूम टाकणे, सुरळीत वीज पुरवठा करावा व मिरवणुकीच्या मार्गावरील वाहतूक दुसऱ्या मार्गावर वळवावी इत्यादी मागण्या जयंतीच्या मंडळांनी केल्या. जयंती शांततेत पार पाडण्यासाठी मिरवणुकीत दारू पिऊन आलेल्या लोकांवर पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी संजय कुमार बनसोडे यांनी केली आहे. यावेळी राहुल बनसोडे, तानाजी बनसोडे, दीपक गायकवाड, चिंतामणी, संकेत ठाकूर, मकसूद पल्ला, पोलीस पाटील संजय कदम, अंगद बारसकर नरुटे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Police constable Nitin Gundale, police constable Afroz Shaikh आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. प्रास्ताविक सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसट यांनी केलंय.
आता मी विनंती करतोय, मी किंवा आम्हाला सहकार्य करा असं म्हणत नाही. कायद्याच्या चौकटीत बसून लावल्या ते तर त्याचा आवाज किती पद्धतीत सोडावा आणि किती टाईम. तुम्ही जर म्हणतात आम्हाला 10 वाजता बंद करा तर आम्ही 9:30लाच बंद करतो, त्याच्या पुढे बी जात नाही. आता ही गोष्टी तर चुकीच्याच आहेत. डीजे लावणं तर 100% चुकीचं आहे, कारण प्रत्येक वेळेस बैठका झाल्या, सगळा कायदा कानून महाराष्ट्र सगळं दुनिया सांगतोय डीजे लावू नका, लावू नका, लावू नका. तर डीजे तरी असं काय गुतलं ह्या कार्यकर्त्याला बी कळत नाही आणि मला बी कळत नाही. असं नाही ताशा बी आठ बाज्या डोली बाज्या काय तर लावतं, डीजेच लावते. एखाद्याचा हृदय बिदय फाटलं गेला पाठीशी म्हणून म्हणजे ह्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, ज्यांनी ज्यांनी लावलंय. जे माणूस मरतंय ना त्याच्यावर 306 यांच्यावर गुन्हा दाखल करावा ह्या डीजेवाल्यावर. काय गाव आपल्याला सांभाळायचं, सगळ्यांनी गोळ्या मेळ्याने आनंदात मिळून मिसळून कार्यक्रम करू. आमच्याकडून जर मंडळाकडून एखादी चूक जर झाली तर आम्हाला समजून, पण इतक्या जाणार देखत मी सगळ्या देखत सांगतो, पत्रकार आहेत, पोलीस पाटील आहेत, गावातले जबाबदार पदाधिकारी आहेत. एखादा माणूस जर साहेब कार्यकर्ता कुणी माझा भाव असू द्या, माझा बाप असू द्या, दारू पिऊन मिरवणुकीत गेला त्याला किरपाट मारायला पाहिजे, त्याला महिन्यात 2 महिने जेलमध्ये घालायला पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि हनुमान जयंती या संदर्भानं उपस्थित असलेले सर्व परांडा शहरातील, तालुक्यातील व हद्दीतील प्रतिष्ठित मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, पोलीस पाटील बांधव आणि पंचक्रोशीतील सन्माननीय नागरिक मित्र हो, उद्या हनुमान जयंतीची मिरवणूक आहे, रथोत्सव. परवा दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असल्यामुळं त्या संदर्भानं मिरवणुका निघणार आहेत. तुम्हाला मी ह्यासाठी इथं बोलवलेलं आहे की दोन्ही उत्सव शांततेत सौहार्दपूर्ण वातावरणात साजरे करावेत आणि काही सूचना आहेत त्या सूचना देण्यासाठी केले. तुमच्या सूचना मी लिहून घेतलेल्या आहेत, त्याबद्दल नगरपालिकेचे शिव असतील, MSCB असेल, त्यांना मी पत्रव्यवहार करणार आहे. त्या संदर्भानं खड्ड्याचा विषय आहे, पोलिसांचा विषय जरा जास्त गांभीर्याने घेऊन त्यामध्ये जे मोटरसायकलच्या बाबतीत आपण सूचना केल्या आहेत, जे माझे बंधू असतात त्या मिरवणुकीच्या समोर लोक असतील त्यांनाही तशा सूचना देतो की कुठलंही वाहनमध्ये येणार नाही, मिरवणुकीला अडथळा होणार नाही. हे जशी तुम्ही आमची जबाबदारी सांगितली तशी तुमचीही जबाबदारी मला सांगणं जबाबदारी आहे की तुम्ही ज्यावेळेस मिरवणूक काढता त्यावेळेस स्वयंसेवक नेमा, स्वयंसेवकानं मिरवणूक कशी शांततेत पार पाडल याची दक्षता घ्यायची आहे. तुम्ही असं म्हटले की बाबा मागचा विषय काढायला नको, परंतु ते रेकॉर्ड झालेलं आहे, ते रेकॉर्डचा विषय आहे. मागच्या 2 वर्षामध्ये अशीच काहीतरी मिटिंग झाली असेल, त्या मिटिंगमध्ये हे सर्व चर्चा झाली असेल, पण त्याला कुणीतरी वेगळी दिशा का द्यायचा प्रयत्न करतं, त्याचीही तुम्हाला जाणीव असायला पाहिजे की त्यात कोण वेगळंही करतं. तुमच्याच मिरवणुकीमध्ये जे स्वयंसेवक असतील, जे ते उत्सव समितीचे प्रमुख असतील, त्यांनी तशा माणसांना पुढे हे करायला पाहिजे. ते पोलिसाच्या खांद्यावर बंदूक ठेवायची आणि नंतर साहेब पिल्याला काढा बाजूला हे करायचं, त्याच्यापेक्षा तिथं त्या तो येणार नाही, तिथं मॉब असतो. त्याच्यामुळं आम्ही कुठलीही हे घेणं जयंतीला गालबोट लागू नये म्हणून आम्ही ती दक्षता घेतो, संयमाचं वातावरण ठेवतो. तुम्ही ती दक्षता घ्यावी की स्वयंसेवकाच्या माध्यमातून तसा कोणी येणार नाही. तुम्हाला माहिती असतं जयंतीत आलेला माणूस विध्वंसक आहे, चांगल्या मार्गाने हे करणार आहे का. आपण जे उत्सव साजरे करतोय ते एक लोकोत्तर पुरुषांचे, महापुरुषांचे उत्सव साजरे करतोय, त्यांच्या विचाराची ज्ञानगंगा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवायचं आपलं प्रबोधनात्मक कार्य करायला पाहिजे. पण ते उत्सवाला जे वेगळं वळण लागतंय ते लागू नये याची दक्षता आपण घ्यायला पाहिजे. दुसरा विषय आपण डीजेबद्दल बोलले. डीजे हा विषय शब्दच नाही, आवाजाची मर्यादा हा शब्द आहे. आपल्याकडे 75 डेसिबलपेक्षा जास्त आवाज येता कामा नये याची दक्षता तुम्ही घ्यायची, तुम्ही म्हणजे मंडळाने घ्यायची. आम्ही त्यांना प्रत्येकाला नोटीस देणार आहोत. त्या नोटीसप्रमाणे जर तुम्ही वागला नाही, त्याप्रमाणे जर तुम्ही हे केलं नाही तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई होणार, हे तुम्हाला सांगितलं, जबाबदारीने सांगतो. कारण ते काय होतं, तुम्हाला मी फार मोकळं सोडणार, तुम्ही पाहिजे तसं वागणार आणि मग ते म्हणणार की साहेब त्याला सांभाळून घ्या, ह्याला सांभाळून घ्या, सगळ्याला सांभाळून घेण्यामध्ये कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होतो. तर तो प्रकार होऊ नये, त्याच्यामुळं तुम्ही मंडळ जे असतील त्या मंडळांनी, गावातले हे शांता समितीचे सदस्य आहेत त्यांनी याची जर जबाबदारी घेतली तर हा विषय येणारच नाही.
पुढचा प्रकार आहे आक्षेपार्ह गाण्यांचा. आक्षेपार्ह गाणं कुठं लागलं ते जर माझ्याकडे रेकॉर्डिंग झालं तर त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. कारण आक्षेपार्ह गाणं कुठल्याही धर्माच्या बाबतीमध्ये आक्षेपार्ह गाणं किंवा हे आता काय म्हणले तुम्ही काय बोलले बघा एक जण ते हा हे करतो, तुम्ही चांगले गाणे लावा ज्याच्यामुळं चांगला प्रसार होईल, प्रचार होईल, महापुरुषांचं नाव तिथपर्यंत सर्वसामान्य माणसाला माहीतच नाही इतिहास काय ते.
बापू तो बापर हे गाणं नाही करायचं. बरोबर.
आपण काय केले, महापुरुषांना संकुचित केले, हे या समाजात तो महापुरुष त्या समाजात त्या ह्याच्यामध्ये, असं करू नका. त्यांचे विचार आहेत. बापूंनी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपल्या देशाबाहेरही साजरी होती जाते, पण त्यांचे जे विचार आहेत ते आपण ग्रामीण भागामध्ये पोहोचवायचं काम करत नाही. कुणीतरी मला तुम्हीच सांगितलं मला वाटतं की दुपारी कार्यक्रम घेतला जातो, त्यात ओव्या गायल्या जातात, बऱ्याच ठिकाणी विचारांचं प्रबोधन केलं जातं. आपण त्यांना ज्यांनी संविधान दिलं, ज्यांनी कायदा दिला, तो कायदा पाळायचा आपली जबाबदारी आहे. संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं निर्माण झालं, तो कायदा निर्माण झाला, त्या कायद्याचं पालन आपण सर्वांनी करायला पाहिजे. आणि जे संविधानात दिलेले नियम आहेत त्याचं पालन सर्व जाती धर्मातल्या लोकांनी, भारतीयांनी सर्वांनी करायला पाहिजे. त्याच्यामुळं आक्षेपार्ह गाणे कुणी लावू नका. प्रत्येकाने आपल्या आपल्या ह्याच्याबरोबर स्वयंसेवक नेमा. स्वयंसेवक नेमताना त्याला एकतर तुम्ही स्पेसिफिक ओळख द्या, आम्हालाही कळायला पाहिजे स्वयंसेवक एकतर गमजा विशिष्ट गमजाच्या ह्याच्यात असू द्या, एखादा बिल्ला बॅच बिल्ला त्यांना द्या किंवा एखादा टी शर्ट द्या, म्हणजे आम्हाला कळेल की बा हे तुमचे स्वयंसेवक आहेत. ते तसं नेमा. उद्याचा रथ उत्सव आहे. डीजेच्या बाबतीत पुन्हा सांगतो मी तुम्हाला, डीजे आवाज तुमचं मर्यादित असेल तर, नाही तर आमच्याकडे ती मशीन आहे. तुम्हाला असं वाटत असेल की ते काय होईल पुढं नंतर आम्ही बघू, काय लॉ अँड ऑर्डर असेल तसं करू, तसं कृपया करू नका म्हणूनच मी बैठक बोलली. कायदा तुम्हाला हे करण्यापेक्षा तुम्ही कायद्याचं कसं पालन करावं ह्याची जबाबदारी तुमच्यावर सोपवण्यासाठी मी तुम्हाला इथं बोललोय. काय होतं बघा, मागच्या वर्षी 2023ला मी आनंदनगर पोलीस स्टेशनला असताना कुलकर्णी साहेब SP होते. आम्ही रामनवमीची नाही संभाजी महाराजांची जयंती निघाली होती, त्याच्यामध्ये आवाज जरा वाढला होता. तिथे एक दवाखाना आहे, त्या दवाखान्यामध्ये 8च महिन्याची मुलगी होती आणि एक 70-75 वर्षे पेशंट होते, त्यांचं हार्टचं ऑपरेशन झालं होतं. एकदम क्रिटिकल परिस्थिती होती. ते डॉक्टरने बाहेरून गेलं तर आम्ही सर्व ते बंद केलं, एवढी परिस्थिती बिकट झाली पेशंटची. दुसरं, आपण कुठल्याही वैद्यकशास्त्रामध्ये बघा किंवा तुमचे कोण डॉक्टर मित्र आहे त्यांना विचारा, डीजेच्या बाबतीत, लेसरच्या बाबतीमध्ये नजरेचं आणि डीजेच्या बाबतीमध्ये कानाचं. तर एखादी जर कानाची नस फाटली किंवा कानाच्या नशेवर आघात झाला तर तो कायमस्वरूपी टिकून राहतो. तुम्हाला त्याच्यानंतर कुठलंही श्रवण यंत्र लावलं तरी त्याचा काही परिणाम फायदा होत नाही. मग मी म्हणतो ते का करायचं? बापूंनी तसं सांगितलं की ते तुम्ही कशासाठी करता, तर ते करण्यासाठी तुम्हाला नाचायचंच ना, असंही तुम्ही नाचू शकता ना. त्यामुळे उत्सव शांततेत पार पाडा, जेणेकरून दुसऱ्याला त्रास होणार नाही. आपल्याकडे ज्या मिरवणुका जाणार असतील तिथं कुठेतरी दवाखाने असतील, प्रत्येकाच्या घरामध्ये लहान मुलं आहेत, गरोदर महिला आहेत, सिनियर सिटीजन्स आहेत, ह्यांना त्याचा त्रास होणार नाही ह्याची दक्षता आपण सगळ्यांनी घेतली तर आपली जयंती उत्सव साजरा होईल. दुसरा मोटरसायकलचा प्रश्न सांगितला यांनी, बार बार तो हे केला, त्याच्याबद्दल मी माझ्या लोकांनाही करतो. आपण ह्या मिरवणुकीमध्ये मोटरसायकलसाठी प्रतिबंध करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करू, मिरवणुकीला अडथळा नाही होणार असं दक्षता आपण घ्यायचा प्रयत्न करू. त्यात तुमचंही सहकार्य महत्त्वाचं आहे. एखादा कोण आला चुकून तर त्याला उगीच वादावादी करण्यापेक्षा आपण साईडने त्याला काढून द्यायचा प्रयत्न करावा. स्वयंसेवक असतील तर हा प्रकार घडतच नाही. आणि वेळेची मर्यादा आहे, वेळेची मर्यादा आणि आवाजाची मर्यादा तुम्हाला माहिती असेल, मान्य उच्च न्यायालयाचे निर्देश आहेत, 75 डेसिबलपेक्षा कुठलाही आवाज जास्त नसावा, त्याच्यावर जर नाही झालं तर सक्त सक्त कारवाई करावी. त्याच्यामुळं आवाजाची मर्यादा, वेळेची मर्यादा आपण सर्वांनी पाळावी. आपण सर्व इथं आमच्या बोलल्या बोलल्या उपस्थित राहिला त्याबद्दल तानाजीराव म्हणतात की लवकर लवकर उरका, पण मी पण माझं उरकतं घेतो. तर आपण बोलल्या बोलल्या उपस्थित राहिला आणि काही प्रशासनाचे नियम आहेत ते मी आपल्याला सांगितले, आपण ते समजून घेतले. आपण काय सूचना केल्या त्या सूचना मी संबंधित विभागाशी कम्युनिकेट करणार आहे. आमच्या विभागाशी काय सूचना असतील तर ते अवश्य करा. इथून पुढेही तुमच्या सहकार्याशिवाय पोलीस खातं काही काम करू शकत नाही. तुमचं सर्वांचं सहकार्य असायला पाहिजे. ग्रामीण भागातही मला वाटतं 14 पासून ते 30 पर्यंत जयंत्या साजऱ्या होतात, त्याही शांततेच्या वातावरणामध्ये मी आमच्या पोलीस पाटलांना पण बैठकीत सांगितलेलं आहे, तुम्ही पण ग्रामीण भागातले कोण मंडळ असतील त्यांना तुम्ही सूचना द्या, तुम्ही कोण जात असाल त्या जयंतीच्या वेळेस ते पण हे करा. आपल्या परांडा तालुक्याचं नाव असं चांगलं उज्ज्वल राहावं, कुठल्याही त्याला गालबोट लागता कामा नये किंवा नाव खराब होईल असं कुठलाही घटना घडता कामा नये, ह्याची लक्षणं आपल्या सगळ्याला घ्यायची.
नल को चार दिन पानी नहीं आने वाला भविष्य।
आणि शांतता समिती सदस्य म्हणून तर तुम्हाला सर्व प्रतिष्ठितांना तर मी तुम्हाला सर्व सुरुवातीला पकडलं आहे, तुम्ही बैठकीला आले होते, तुम्ही विचार मांडले, तिथं जाऊन तुम्हाला ते शांत करायचे जे काय असेल ते. तर प्रत्येक गावामध्ये तुम्ही तसं सूचना प्रत्येकाला द्या आणि शांततेनंच जयंती साजरी करा, एवढेच या प्रसंगी आवाहन करतो. आणि इथं आपण आला त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.